घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या त्रिकूट यांना अटक करून नायगाव पोलीस ठाण्यातील एक व पवई पोलीस ठाण्याचे दोन असे गुन्हे उघड करण्यास नायगाव गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. नायगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता ते दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान रूम नंबर दोन B wing, Krishna apartment, Wakipada, Bafane, तालुका वसई, जिल्हा पालघर या फिर्यादीच्या रूमचा कोणीतरी अज्ञात इस्माने कशाच्या तरी सहाय्याने कडी कोयंडा तोडून त्या वाटे आत प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी कपाटामध्ये ठेवलेली रक्कम चोरी करून नेल्याबाबत नायगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून नायगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन आठ आठ दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य पाच तीन तीन एक तीन तीन एक चार प्रमाणे गुन्हा दाखल होता. नायगाव पोलीस ठाणे हद्दीत वरील दाखल गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने गुन्ह्यात मिळालेले तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यांचा तपास करून रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे एक सुशांत दिनेश खेडेकर, राहणार रूपनवी निवास चाळ, दहीपाडा, बोरिवली पूर्व, मुंबई. दोन भावेश लंजी चामार, राहणार भोईदापाडा, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. तीन संदीप रामप्रसाद चौधरी, वय एकवीस वर्ष, राहणार निर्मला चाळ, भोईदापाडा रोड, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपणे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिल्याने त्यास अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील चोरीस गेलेली रिक्षा व इतर मुद्देमाल असा एकूण एक लाख एकोणऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून तीन गुन्हे उघडकीस करण्यात यश आले आहे. आरोपित नामे सुशांत दिनेश खेडेकर याच्यावरती मुंबई शहर पोलीस आयुक्तालय येथे यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत. वरील कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त मुख्यालय, अतिरिक्त कार्यभार परिमंडळ दोन वसई, श्री नवनाथ घोगरे, सहाय्यक पोलीस आयुक्त वसई विभाग, नायगाव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रमेश भामे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग श्री सागर टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोशन देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश केकान, पोलीस हवालदार महेश पाटील, अशोक लहामटे, पोलीस अंमलदार सचिन मोहिते, सचिन खताळ, जयवंत खंडवी, अमर पवार, चेतन ठाकरे, अशोक पाटील, सचिन ओलेकर, अमोल माने, वैभव कांगणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.